आज एक खुशखबरी है, आज ही आपके खातों में लगभग 30 लाख किसानों के खाते में 3200 करोड़ रुपए की राशि प्रधानमंत्री फसल बीमा योजना के अंतर्गत डाली जानी है।
राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. तुम्हाला सुद्धा पीक विम्याची रक्कम मिळाली नसेल किंवा मिळत असेल तर किती मिळू शकते व तुम्ही पात्र आहात का, या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात. कारण या 12 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तुम्हाला जर पीक विम्याची रक्कम हवी असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांसाठी ही बातमी खूप आनंदाची ठरणार आहे. तुम्ही सर्वात अगोदर ही पेपर कटिंग सुद्धा बघू शकता, कारण पीक विमा भरपाई ही 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. यामध्ये तुमचं सुद्धा नाव असू शकते. ते कशा पद्धतीने चेक करायचं, तुम्हाला लाभ मिळेल का, याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते 3900 कोटी रुपयांची रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. कारण पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत देशभरामधील 35 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 3900 कोटी रुपयांची थकीत भरपाई रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. तसेच आता उर्वरित जे शेतकरी आहेत ज्यांच्या खात्यामध्ये अजून सुद्धा रक्कम मिळालेली नाही, 7500 कोटी रुपयांची रक्कम लवकरच वितरित करण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्यामार्फत देण्यात आलेली आहे. बघा, राजस्थान येथील झुंझुनू येथे पीक विमा योजनेची थकीत भरपाई वितरणासाठी आयोजित कार्यक्रमामध्ये सोमवारी दिनांक 11 रोजी ते बोलत होते. यामध्ये रब्बी 2022 ते खरीप रब्बी 2024 मधील पीक विमा भरपाई वितरित करण्यात आलेली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितले की 2022 पासून ते 2024 पर्यंत ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम मिळालेली नव्हती अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांना 75% अग्रिम देण्यात आलेले होते, मात्र उर्वरित 25% बाकी होते. काहींना 25% मिळालेले होते तर 75% अग्रिम बाकी होते. अशा शेतकऱ्यांना ही उर्वरित रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ही थेट रक्कम लाभ हस्तांतरणाची रक्कम त्यांच्या हाताने बटन दाबून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित केलेली आहे. यावेळी राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, कृषी मंत्री डॉक्टर किरोडीलाल मीना आदी उपस्थित होते. यावेळी कृषी मंत्री चौहान काय म्हटले बघा, की एका गावामधील शेतकऱ्यांचे जरी नुकसान झाले ते देखील सरकार त्या शेतकऱ्याला भरपाई देईल, अशा प्रकारची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. तसेच पीक विमा योजनेमधून शेतकऱ्यांचे जीवन हे नैसर्गिक आपत्तीच्या संकटापासून सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला. या योजनेमध्ये त्यांनी काय म्हटले बघा, की गारपीट, पूर, दुष्काळग्रस्त, चक्रीवादळ, अवकाळी पाऊस, कीड रोग इत्यादींमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीसाठी विमा संरक्षण कवच देण्यात असल्याचा दावा सरकारने केलेला आहे. परंतु वेळेवरती भरपाई मिळत नसल्यामुळे शेतकरी संताप व्यक्त करत आहेत.
तसेच त्यावेळी काय म्हटले बघा की पीक विमा कंपन्यांना इशारा देत कृषी मंत्र्यांनी सांगितले की जर पीक विमा कंपन्यांनी निर्धारित वेळेमध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही तर त्यांना 12% व्याजासह दंड भरावा लागेल. तसेच व्याज थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. अशा प्रकारची माहिती सुद्धा कृषी मंत्र्यांनी यावेळी दिली. महाराष्ट्राला किती रक्कम मिळालेली बघा. महाराष्ट्राला तब्बल 506 कोटी रुपये वितरित केले जाणार आहे. महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना 506 कोटी रुपये थकीत विमा भरपाई म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2022 ते 2024 दरम्यान ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळाली नाही अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. तसेच उर्वरित भरपाईची रक्कम म्हणजे 7 ते 8 दिवसांमध्ये आणखी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल अशा प्रकारची माहिती कृषी विभागामार्फत देण्यात आलेली आहे. आता यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की आम्हाला पीक विमा मिळालाच नाही, पीक विम्याचा मेसेज आला नाही, अशा शेतकऱ्यांनी काय करावे व तुम्हाला कशा पद्धतीने तो पीक विमा मिळू शकतो याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. हे तुम्हाला माहिती जाणून घेणे आवश्यक असणार आहे, कारण नंतर तुमच्या बँक खात्यामध्ये जर पैसे नाही आले तर तुमचे यामध्ये नुकसान होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला काय गोष्टी करणे गरजेचे असणार आहे जाणून घ्या. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई मिळालेली नाही अशा शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचे आहे किंवा तुम्हाला मिळालेली सुद्धा असेल तर येणारी रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा व्हावी याकरता ह्या गोष्टी जाणून घेणे तुम्हाला आवश्यक असणार आहे. त्यामुळे सर्वप्रथम तुमच्याकडे फार्मर ID असणे गरजेचे असणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अजूनसुद्धा फार्मर ID काढलेले नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली फार्मर ID काढून घ्यावे. यानंतर तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. बऱ्याच शेतकऱ्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण नसल्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये PM किसान योजनेचा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता, पीक विमा नुकसान भरपाई अशा प्रकारची सरकारकडून देण्यात येणारी आर्थिक मदत तुमच्या खात्यामध्ये जमा होत नाही. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला फार्मर ID काढून घेणे गरजेचे असणार आहे. त्यानंतर तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली आहे किंवा नाही याची खात्री करून घ्या. त्यानंतर तुमचे बँक खाते अपडेट केलेले आहे का याची सुद्धा तुम्हाला खात्री करून घेणे गरजेचे असणार आहे. अशा पद्धतीने सरकारकडून देण्यात येणारी 2022 पासून ते 2024 पर्यंत उर्वरित रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अजून सुद्धा रक्कम जमा झालेली नाही त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुद्धा येणाऱ्या 7-8 दिवसामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. विशेष करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी ही बाब लक्षात घेणे गरजेचे आहे, कारण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 506 कोटी रुपयांची मोठी रक्कम ही जमा करण्याचे आश्वासन कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलेले आहे. त्यामुळे तुम्ही कुठलीही काळजी करू नका. येणाऱ्या 5-6 दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होऊ शकते. बऱ्याच शेतकऱ्यांना या अगोदर पीक विमा सुद्धा मिळालेला आहे, मात्र बऱ्याच शेतकऱ्यांना अजून सुद्धा पीक विमा मिळालेला नाही. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा या अगोदर मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा या पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. बघा यामध्ये काय झालेलं आहे, काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती उर्वरित रक्कम जमा करण्यात आलेली होती, मात्र बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनसुद्धा त्याचा लाभ मिळालेला नाही. अशा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याला जर पीक विम्याची रक्कम मिळाली असेल तर त्याला सरकारकडून समजा 50,000 रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली असेल, मात्र त्याला या अगोदर 30,000 रुपये मिळाले असेल तर त्या शेतकऱ्याला आता उर्वरित 20,000 रुपये सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे चिंता करण्याची कुठलीही आवश्यकता नाही. येणाऱ्या 7-8 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यावरती ही रक्कम सरकारकडून जमा करण्यात येणार आहे. तुम्हाला आतापर्यंत पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.